मित्रांनो, अक्कलकोट महाराजांनी म्हणजेच आपल्या स्वामी समर्थांनी आपल्याला चार रत्न दिले आहेत. हे चार रत्न आपल्याला आयुष्य जगण्याची प्रेरणा देतात. आयुष्य कसं जगावं, कोणत्या गोष्टी अंमलात आणाव्यात आणि जीवनात कोणत्या गोष्टी करू नयेत हे सांगण्यासाठी महाराजांनी, स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना चार रत्न दिली आहेत. तीच कोणती रत्न आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, स्वामींनी जी रत्न दिलीत त्यातले पहिले रत्न आहे ते म्हणजे माफी. तुमच्यासाठी कोणीही काहीही बोलू द्या, ते आपल्या मनावर घेऊ नका आणि त्यासाठी प्रतिकारही करू नका व ती भावनाही मनात ठेवू नका. उलट त्यांना माफ करा, कारण ज्यांची चुकी असेल त्यांना एक ना एक दिवस ती चुकी नक्की लक्षात येईल. तुम्ही फक्त माफ करा, तुम्ही मोठे व्हा, तुम्ही छोटे बनू नका. म्हणून माफी हे पहिले रत्न आहे. दुसरे रत्न म्हणजे विसरून जाणे. आपण केलेले उपकार नेहमी विसरून जा. कधीही त्या केलेल्या उपकाराचा प्रतिलाभ, लोभ ठेवू नका. आपण काही लोकांना बघतो की ते कोणाला काही देतात किंवा कोणासाठी काहीतरी करतात तर ते दुसऱ्या लोकांना किंवा ज्याच्यासाठी केलंय त्यालाच ते पुन्हा सांगून दाखवतात. तर कधीही हे करू नका. तुम्ही कोणासाठी काहीतरी करतायत, कोणाला काहीतरी देतायत तर ते विसरून जा, ते मनात सुद्धा ठेवू नका. हे दुसरे रत्न आहे की विसरून जाणे. तिसरे रत्न आहे विश्वास. नेहमी आपल्या मेहनतीवर आणि स्वामींवर अटूट विश्वास ठेवा. हेच खरे सफलतेचे सूत्र आहे. कारण आपला स्वतःवर विश्वास नसेल तर आपण कोणतेही काम पूर्ण करूच शकणार नाही. आणि स्वामींवर विश्वास ठेवा, कारण स्वामींची भक्ती आणि स्वामींची साथ तुम्हाला मिळेल तर तुमचा विश्वास आणि स्वामींचा विश्वास तुम्हाला यशाची प्राप्ती नक्की करून देईल. तर हे तिसरे रत्न आहे विश्वास. आणि चौथे रत्न आहे वैराग्य. हे नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा आपला जन्म झाला आहे तसेच एक दिवस मृत्यूही आहे, म्हणून त्यात लीन होऊन आनंद घ्या व वर्तमानात जगा. मित्रांनो, काही लोक असतात ते भविष्याचा विचार करतात, उद्या काय होईल, परवा काय होईल, नाहीतर ते भूतकाळात काय झालं ते विचार करून करून आयुष्य घालवतात आणि सुखी राहत नाही, आनंदी राहत नाही. म्हणून स्वामी सांगतात की वर्तमानात जगा, आज काय होणार आहे ना आज काय होतंय त्यात जगा. म्हणून भविष्याचा आणि भूतकाळाचा विचार करू नका. तर चौथे रत्न आहे वैराग्य. तर मित्रांनो, स्वामींनी सांगितलेले हे चार रत्न आपण सुद्धा आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात अंमलात आणावे आणि यानुसार आपण आयुष्य जगावे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.